भुजबळांना मंत्रिमंडळात घ्या, अन्यथा आगामी निवडणुकीत परीणाम भोगावे लागतील, वाघमारे यांचा आरोप. भुजबळ, पडळकर यांना मंत्रिमंडळात न घेतल्यानं ओबीसी समाज नाराज. छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर यांना मंत्रिमंडळात घेऊन कॅबिनेट मंत्री करा, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुतीला परिणाम भोगावे लागतील, असा इशारा ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासह अजित पवारांना दिलाय. आज दिनांक सोळा रोजी सोमवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास शहरातील हॉटेल लेक व्ह्यू इथं ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी पत्रकार परिषद घेतली. हा प्रकार परिषदेच्या माध्यमातून वाघमारे यांनी इशारा दिलेला आहे. शरद पवारांच्या सांगण्यावरून अजित पवारांनी छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून डावललं, असा आरोप वाघमारे यांनी केलाय.
परंतु भुजबळ साहेबांना खरं तर माझा आरोप आहे अजितदादांना, बारा तारखेला तुम्ही शरद पवार साहेबांना भेटल्याच्या नंतर काका पुतण्यामध्ये तुमच्या कानामध्ये काहीतरी गुप्तगू झाली आणि शरद पवारांच्या इशाऱ्यानं तुम्ही भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवण्याचं काम केलं. जे पडळकर साहेब शरद पवारावर, रोहित पवारावर टीका करतात, त्या पडळकर साहेबांना तुम्ही बाहेर ठेवण्याचं काम काम केलं, म्हणजेच तुम्ही काका पुतणे एक आहात का? म्हणूनच तुम्ही भुजबळ साहेबांना आणि पडळकर साहेबांना बाहेर ठेवण्याचं काम केलंय का? हे खरं तर काका दोन पाच दिवसापूर्वी पडळकर साहेब त्या मारकडवाडीमध्ये बोलले होते, शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार जन्माला येतो, त्या शब्दावर पडळकर साहेबांना तुम्ही बाहेर ठेवलंय काय? आणि भुजबळ साहेब अनेक दिवसापासून ओबीसींचं नेतृत्व करतात, ओबीसींच्या समस्या मांडतात. गेल्या दीड वर्षात जरांगे नावाच्या माकडानं या राज्यामध्ये हायदोस घातलेला असताना भुजबळ साहेबांनी ओबीसींना धीर देण्याचं काम केलं, ओबीसींना पाठिंबा देण्याचं काम केलं आणि ओबीसींना शांत करण्याचं काम केलं. त्या भुजबळ साहेबांना तुम्ही शरद पवारांच्या इशाऱ्यावर बाहेर ठेवण्याचं काम करताय, हे अजितदादांना येणाऱ्या काळात परवडणार नाही. या राज्यामध्ये अजितदादाचे जे आमदार निवडून आले असतील ते फक्त भुजबळ साहेबांमुळे आले आणि पडळकर साहेबांमुळे, भुजबळ साहेब आणि पडळकर साहेबांमुळे महायुतीचे आमदार निवडून आलेत आणि ओबीसींना या दोघांकडे पाहून मतदान केले, त्यामुळे यांना मत मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवणं सरकारला येणाऱ्या काळात परवडणार नाही. त्यामुळे सरकारने याची जाणीव ठेवून निर्णय घेतला पाहिजे.
भुजबळ यांना अं, राज्यसभेमध्ये देखील संधी मिळू शकते अशी चर्चा आहे.
ही चर्चा राज्यसभा राज्यसभाला तुम्ही देऊ शकतात ना, परंतु आज तुम्ही मंत्रिमंडळात भुजबळ साहेबांना घ्यायला पाहिजे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ओबीसी काही वेगळी भूमिका घेऊ शकते.
नक्कीच हे बघा, भुजबळ साहेब आणि पडळकर साहेब ओबीसींचा ओबीसींचे दोघंही आशास्थान आहेत आणि जर ओबीसींच्या अशा स्थानांना जर मंत्रिमंडळाच्या बाहेर हे सरकार ठेवत असेल तर नक्कीच या सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये फटका सहन करावा लागणार आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ते सत्तेमध्ये येऊ शकत नाहीत, कारण राज्यातील ओबीसींना या दोघांकडे पाहून भरभरून मतदान केले आणि हे दोघं जर मंत्रिमंडळात नसतील तर कोणाकडे पाहून मतदान करणार आहेत? ज्या माणसांनी आपल्याला आधार दिला, ज्या माणसांनी आपल्याला धीर दिला, ह्या अशा माणसांना जर मंत्रिमंडळात घेतलं नाही तर येणाऱ्या काळात नक्कीच याचा फटका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात बसणार आहे.
शरद पवार यांच्या सांगण्यावरच अजितदादांनी त्यांना मंत्रिमंडळातून डाव.